विश्वविक्रमवीर रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी मिरजेत प्रभू श्रीरामाची 100 फुटी रांगोळी रेखाटली आहे. सर्वधर्म समभावाचा प्रचार करणाऱ्या या अवलियाने यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महावीर आणि अनेक महामानवांची रांगोळी रेखाटली आहे. या रांगोळीला पाहण्यासाठी मोठ्या संख्येने महिला, पुरुष आणि विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत. भाजपाचे मिरज विधानसभा प्रमुख मोहन वनखंडे सर आणि जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समित कदम यांच्या पुढाकाराने भव्य अशी रांगोळी काढण्यात आली आहे. रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी मिरज येथील आळतेकर हॉलमध्ये 100 फूट लांबीची आणि 60 फूट रुंदीची सुमारे 6000 चौरस फूट अशी भव्य रामाची व राम मंदिराची रांगोळी काढली आहे. आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने 3 दिवस परिश्रमपूर्वक ही रांगोळी काढली आहे. सर्व धर्म समभावाचा प्रचार या उद्देशाने आदम अली मुजावर यांनी यापूर्वीही अनेक महापुरुषांच्या रांगोळ्या काढल्या आहेत.
सोमवारी 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची प्रतिष्ठापना होती आहे आणि त्याचा आनंदोत्सव संपूर्ण भारतभर साजरा केला जातो आहे. आपल्या मिरज शहरामध्येही त्या आनंदोत्सवानिमित्त माझे सहकारी मित्र समितदादा कदम आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं आळतेकर हॉल येथे 100 बाय 50ची प्रभू रामचंद्राची भव्य अशी रांगोळीचं प्रदर्शन आपण भरवलेलं आहे. मिरजकर नागरिक आणि आसपासतील खेडेगावातील रामभक्त ते रांगोळी पाहतायत, दर्शन घेत आहेत. त्याचबरोबर उद्या 22 जानेवारीला मिरजमध्ये साईनंदन कॉलनीमध्ये स्थायी स्वरूपाचं कायमचं या मिरजकर नागरिकांना प्रभू रामाचं दर्शन व्हावं, अयोध्येतला मुहूर्तच गाठून आम्ही करवीरपीठाचे शंकराचार्य विद्या नरसिंह सरस्वती यांच्या हस्ते प्रभू रामाच्या मूर्तीचं आम्ही तिथं प्रतिष्ठापना करतोय, तिथं विराजमान होत आहेत. त्या सर्व कार्यक्रमासाठी मिरजकर नागरिकांनी उपस्थित राहावं. प्रतिष्ठापनानंतर महाआरती आणि महाप्रसादही आयोजित केलेला आहे. या सर्व कार्यक्रमाला मिरजकर नागरिकांनी उपस्थित राहावं असं मी आपल्याला नम्रपूर्वक आवाहन करीत आहे.
22 जानेवारी रोजी ह्या देशामध्ये एक राम उत्सव त्या ठिकाणी एक दिवाळी साजरी होणार आहे. तर त्यात सहभागी होण्याच्या दृष्टिकोनातनं सांगली जिल्ह्यातील मिरजमधून आम्ही एक छोटासा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. जगविख्यात रांगोळीकार आमचे मित्र आदम अली मुजावर यांनी प्रभू श्रीरामांची 50 बाय 100ची रांगोळी त्या ठिकाणी तयार केलेली आहे. त्याचबरोबर काल या ठिकाणी आम्ही गदिमांचं गीत रामायण त्या ठिकाणी ठेवलं. तो एक चांगला उपक्रम आम्ही स्तुत्य उपक्रम मिरजकरांसाठी घेतला. त्याचबरोबर आम्ही आता आज लहान मुलांचं जे प्रभू श्रीरामांच्या विविध रामायणामधल्या पोशाखांमध्ये ते त्या ठिकाणीच दिसणार आहेत आणि निश्चित एक उत्साह लहान मुलांच्यामध्ये निर्माण करायचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. बाळगोपाळांनी यात सहभागी व्हावा अशी संधी आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे.
आणि येणाऱ्या काळामध्ये हे प्रभू श्रीरामांचं जे मंदिर आहे ते एक ऊर्जा, नवीन ऊर्जा, नवीन स्रोत सगळ्यांना देतील निश्चित मला त्या ठिकाणी वाटते. आणि मिरजकर आणि प्रचंड मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी ह्या रांगोळीच्या पाहण्यासाठी दिलेला आहे आणि आम्हालाही सगळ्यांना त्याचा मनापासून आनंद आहे. आणि लवकरच आणि काही गोष्टी या ठिकाणी आम्ही महाआरती या बऱ्याच गोष्टी दीपोत्सव करतो आहे. त्यामुळं वेळोवेळी ह्या सगळ्यामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आम्ही कराडमध्ये भेटून त्या ठिकाणी कारसेवक असल्याबद्दलचा एक सत्कार त्या ठिकाणी आम्ही केला. त्याचबरोबर काल जवळजवळ 16 अशा कारसेवकांचा सत्कार ह्या ठिकाणी सन्मान करण्यात आला त्यांच्या कुटुंबियांसह. असं एक चांगली कृतज्ञता त्यांच्या कार्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि हा कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद जनतेतनं मिळतो हे बघून आम्हाला सगळ्यांना आनंद वाटतो.